उल्हासनगर महानगरपालिकेने डान्स बारवरती सध्या जी कारवाई सुरू केलेली आहे त्याचा पार्ट 2 काल झालेला आहे, ज्यामध्ये वर्षा बार 17 सेक्शन येथे असलेल्या वर्षा बारवरती सदर ही कारवाई करण्यात आलेली आहे. या कारवाईमध्ये आतील भाग जो होता संपूर्णपणे महानगरपालिकेच्या तोडूदस्ताने तोडलेला आहे. महत्त्वाची बाब ही आहे की सध्या जो जो काही तोडकाम चालू आहे बारवरती, बेकायदा बार जे आहे, डान्स बार आहे, त्यांच्यावरती कारवाई सुरू केलेली आहे. कल्याणमध्ये ज्याप्रमाणे जे डान्स बार चालवणारे मालक होते त्यांनी विरोध दर्शवला होता, त्यामध्ये त्यांनी त्या माध्यमापुढे येऊन आपली भूमिका देखील मांडली होती. परंतु उल्हासनगर शहरामध्ये आत्तापर्यंत अशा प्रकारचे कुठलेही जे डान्स बारचे मालक आहेत किंवा चालक आहेत त्यांनी आतापर्यंत कुठल्याही प्रकारच्या माध्यमांच्या समोर येऊन आपली भूमिका मांडलेली नाही. कारण बातम्या ह्या एकतर्फी नसाव्यात, दोन्ही बाजूच्या असाव्यात. जरी बेकायदा असले तरी त्यांना नोटिसा वगैरे देणं किंवा त्यांची देखील बाजू मांडणं हे देखील माध्यमांचं काम आहे. त्यामुळे आम्ही देखील आवाहन करू इच्छिते की डान्स बारचे जे मालक आहेत, जे बेकायदा जे काम करत असतील किंवा त्यांनी माध्यमासमोर यावे आणि आपली भूमिका मांडावी, जेणेकरून त्यांची जी बाजू आहे ती देखील प्रशासनाने ऐकावी आणि नागरिकांनी देखील ती जाणून घ्यावी. नोडल अधिकारी गणेश शिंपी यांनी दिलेली माहिती आणि येणाऱ्या काळामध्ये देखील जे काही बाकी डान्स बार आहेत त्यांच्यावरती देखील कारवाई करण्याची त्यांनी सांगितलेलं आहे.
ही आम्ही मागच्या आठवड्यापासून बारविरुद्ध कारवाई चालू केलेली आहे, अनधिकृत बारविरुद्ध. माननीय पोलीस आयुक्तांनी पत्र दिले होते, त्या अनुषंगाने आम्ही माननीय आयुक्त, महापालिका आयुक्त यांच्या आदेशाने नोटीस बजावणी केलेली आहे सगळ्यांना आणि जे बार अनधिकृत आढळून आलेले आहेत त्यांच्याविरुद्ध आमची कारवाई चालू आलेली आहे. यापूर्वी 2 बार निष्कासित केलेले आहेत. आज वर्षा डान्स बार जो 17 सेक्शनला आहे तो निष्कासित करण्याची कारवाई सुरू केलेली आहे.
आणखीन किती बारवर कारवाई होणार आहे आता?
अजून आहे 4 ते 5 बार आहेत ज्यांना नोटिसा बजावलेल्या आहेत आणि ते आता त्यांच्यावर पण आम्ही नियमितरित्या कारवाई करणार आहे दैनंदिन.
सर, काही बारवाल्यांनी स्टे सुद्धा आणलेला आहे असं पण माहीत पडलं. त्याच्या
ते आणलं असेल तर ते आम्ही आमच्या विधी विभागामार्फत तपासणी करू. न्यायालयाचा स्थगिती आदेश असेल तर विधी विभागामार्फत आम्ही न्यायालयात आमची बाजू मांडू.
या बारवर काय
आम्ही नोटीस बजावली होती, त्याची कागदपत्र मागवली होती. त्याच्याकडे बांधकाम अधिकृत असल्याची कोणतीही कागदपत्र नव्हती. सदरचा बार हा पूर्णपणे बेकायदेशीर होता, त्यामुळे त्याच्यावर त्याला नोटीस बजावून आज कारवाई चालू केलेली आहे.